दिल्लीच्या सीमेवर कृषी कायदे रद्द करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. शेतकरी आज शांततापूर्ण पद्धतीनं प्रदर्शन करत आहेत. आतापर्यंत शांत असलेले शेतकरी जर हिंसक झाले तर सर्व जबाबदारी भाजप सरकारची असेल, असं शरद पवार म्हणाले. आज ज्यांच्या हाती सत्ता आहे ते संवेदनशील नाहीत. विरोधी पक्षांच्या खासदारांना गाझीपूर सीमेवरील शेतकऱ्यांना भेटण्यासाठी परवानगी दिली नाही, ज्यात सुप्रिया सुळे यांचा देखील समावेश होता. यावर बोलताना शरद पवार म्हणाले की हे सर्व खासदार शेतकऱ्यांची विचारपूस करण्यासाठी चालले होते, तर त्यांना अडवलं गेलं. जर लोकशाहीत असं घडत असेल तर याची मोठी किंमत सरकारला चुकवावी लागेल. त्यासोबतच नव्या कायद्यातील तरतुदी कॉर्पोरेट क्षेत्राच्या हितासाठी केल्या गेल्या आहेत असं शेतकरी संघटनांचं मत बनलंय. ते बदलणं आवश्यक असेल तर शेतकऱ्यांना दिलासा देण्याची जबाबदारी केंद्र सरकारची आहे, असं देखील शरद पवार यांनी म्हटलंय.
जो अन्नदाता, देश के भूख की समस्या हल करने वाला, मेहनत करने वाला, इनसे बात करने के लिए भी यह सरकार की तैयारी नहीं है. समस्या हल करने की इनकी तैयारी नहीं. मुझे चिंता है कि ये ऐसी ही परिस्थिति जब आएगी, आज जो शांति से वर्ग किसान वहाँ बैठा है, शायद ये शांति का रास्ता छोड़कर कोई अलग रास्ते पर जाएगा तो देश के सामने बहुत ज़बरदस्त संकट आएगा और इसकी पूरी जिम्मेदारी आज ये भारतीय जनता पार्टी के सरकार को लेनी पड़ेगी. ऐसे कई इश्यूज हैं, मगर ये सभी इश्यूज पर आज जिनके हाथ में हुकूमत है वो संवेदनाशील नहीं है. जो सरकार संवेदनाशील रहती नहीं, इनके आज न कल दिन खत्म होने का समय नज़दीक आता है.
Bureau report, Maharashtra news twenty four.